नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुका अध्यक्षपदी मनोज बावस्कर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत आज शासकीय विश्रामगृह छत्रपती संभाजीनगर येथे रिपब्लिकन सेनेच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सदस्य यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. संघटन बांधणी, आगामी निवडणुका व जनतेच्या प्रश्नावर ठोस कृती याबाबत महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. यावेळी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद शहर व जिल्ह्यातील कार्यकारणी जाहीर करण्यात आली. यावेळी सिल्लोड तालुक्यातील आंबेडकरी चळवळीत सक्रिय असणारे मनोज बावस्कर यांची रिपब्लिकन सेनेच्या तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर येथील सुभेदारी विश्रामगृहात रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्ता आढावा बैठकीत त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. मनोज बावस्कर यांची सिल्लोड तालुका अध्यक्षपदी वर्णी लागल्यानंतर त्यांच्यावर राजकीय व सामाजिक विविध संघटनेकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.